नमस्कार मंडळी, आज आम्ही कल्याणच्या भाजीपाला मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आज कल्याणला काय काय फळभाज्या आहेत, फुलभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, तसेच फळं आहेत, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्तीत जास्त आपल्याला करवंद, जांभळं, आंबे हे आपल्याला बघायला मिळणार आहे. खूप प्रमाणामध्ये आज जांभळं, करवंद विकायला आलेले आहे, तरीसुद्धा भाव खूप आहेत. सर्वात खालच्या दर्जाचे जांभळं 60 रुपये, 80 रुपये, 100 रुपये अशा दराने पाव किलो आहेत. त्याचबरोबर काही गावठी आंबे आहेत आणि बघा भरपूर प्रमाणामध्ये खूप टवटवीत आणि मोठे मोठे जांभळं विकायला आलेले आहेत. त्याचबरोबर टाकळ्याची भाजी आपल्याला दिसत आहे. तर हे आहे 20ला 3 जोड्या, या दराने ही भाजी आज विकायला आहे. रानटी चिकूसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये विकायला आले आहेत. त्याचं नाव दुसरं आहे, परंतु एक आदिवासी महिला बोलली याला रानटी चिकूसुद्धा म्हणतात. आणि शेवलाचीही भाजी भरपूर प्रमाणामध्ये विकायला आलेली आहे. 50 रुपयाला 4 जुड्या अशा दराने ही भाजी विकायला आहे. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, तर जिकडे तिकडे आपल्याला चिखलसुद्धा दिसत आहे आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गर्दी पण आहे. सकाळची वेळ आहे, जवळपास 7 वाजले असतील, तर सकाळी सकाळीच आम्ही बाजारामध्ये आलेलो आहे, कारण आदिवासी महिला सकाळी सकाळीच अशा प्रकारचा भाजीपाला घेऊन विकायला असतात आणि त्यांच्याकडे हा भाजीपाला स्वस्त दराने मिळतो. तर भरपूर प्रमाणामध्ये शेवल्याची भाजीसुद्धा विकायला आहे, टाकळ्याची भाजी आहे, फोडशीची भाजीही विकायला आलेली आहे. तर बघा फोडशीची भाजी आपल्याला दिसत आहे, खूप कोवळी आहे आणि ताजी भाजी आहे. तशा भरपूर भाज्या आहेत ज्या नेहमी विकायला असतात आणि आज दरसुद्धा याचे भरपूर आहेत. शेपूची भाजी विचारली असता 100 रुपयाला जुडी, कोथिंबीर 60 रुपये जुडी, मेथी 40 रुपयाला असे आज भाज्यांचे दर आहेत. तर गावठी कोथिंबीर आहे, भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. तर 60 रुपये, 50 रुपये, मेथी 30, 40, 50 जशी घेतली तशी या भाजीचे दर आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा बाजार इथे भरलेला असतो. तर रोडवरती आदिवासी महिला बसलेल्या असतात अशा प्रकारच्या काही गावठी भाज्या घेऊन आणि आतमध्ये खूप मोठा बाजार आहे ज्या भाज्या आपल्याला नेहमी मिळतात. तसेच इतर भाजीपालाही मिळतो, जसे की मशरूम, छोटा कॉर्न, सोललेला लसूण, पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे आपल्याला मिळतात.
गावठी भेंडी, गावठी दोडके, गावठी भोपळा, दुधी भोपळा अशा कित्येक भाज्या आदिवासी महिला घेऊन बसलेल्या असतात. त्याचबरोबर बऱ्याच प्रकारची गावठी कडधान्य हेही इथे विकायला असते. जवळपास सर्वच प्रकारचे कडधान्य इथे विकायला आहेत वाजवी दरामध्ये. विशेष म्हणजे गावठी, तर आपण घेऊ शकता. गावठी आंबे, खूप मोठे मोठे फणस. एका फणसाची किंमत विचारली असता 1200 रुपये सांगितलेली आहे. तर होलसेलमध्येही इथं भाजीपाला विकत मिळतो आणि रिटेल दरानेही भाजीपाला इथे विकत मिळतो. शेवल्याच्या भाजीसोबत एक प्रकारची वनस्पती असते, तिथं त्याच्यासोबतच बांधलेली असते. त्याचबरोबर एक फळं असतात, तेही आता विकायला आलेले आहे.
काय बोलतात याला?
आलवो आलवो.
अच्छा.
हे फळं या भाजीमध्ये टाकून ती भाजी बनवली जाते. त्यामुळे ही भाजी खाल्ल्याने आपल्या घशाला किंवा आपल्या जिभेला, आपल्या तोंडाला खवखवत नाही. आणि या बाजारामध्ये आपल्याला सर्व प्रकारची फळंसुद्धा मिळतात. ताजे टवटवीत फ्रेश फळंसुद्धा इथं भरपूर प्रमाणामध्ये विकायला असतात. तर कुठलीही फळं आपल्याला सहज मिळू शकतात. अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर नक्की आम्ही शेअर करू. व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट जरूर करा.